उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. रसिक मित्र हो, बाळकृष्ण आचार्य यांच्या लेखाचं वाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. मित्र हो, जेवण हा यज्ञ आहे. या यज्ञात रुचकर, पौष्टिक आणि शरीराला ऊर्जा देणाऱ्या सर्व रसांच्या अन्नाची आहुती देणं आवश्यक असतं. त्यामुळं सगळ्या चवीचे पदार्थ खाणं आवश्यकच आहे. कसं ते आता बघूया. जेवणात पोळी किंवा भाकरी खाल्ली नाही तर आपण जेवलोच नाही असं वाटतं. भाकरी, पोळी, घडीची पोळी, चपाती, रोटी, फुलके, पराठा हे सगळं लाटून किंवा हातानं थापून आवडीनं केलेलं पदार्थ. आणि प्रत्येक भागानुसार, प्रदेशानुसार याची करण्याची पद्धत वेगवेगळी आणि चवही वेगवेगळी असते. आईच्या हातानं केलेली भाकरी पोळी तर आ हा हा स्वर्गसुखच. चुलीवर खरपूस भाजलेली भाकरी, त्याच्यावर टम्म फुगलेला पापुद्रा, पिठलं, भरल्या वांग्याची भाजी, लोखंडी तव्यावर भाजलेला मिरची लसणाचा ठेचा, <laughs> आणि हातानं फोडलेल्या कांद्याची चव म्हणजे लाजवाब. हो, वर्णन करण्यापेक्षाही प्रत्यक्ष खाण्याची लज्जत ही वेगळीच. मित्र हो, पंचतारांकित हॉटेलमधल्या पक्वान्नापेक्षाही अतिशय चविष्ट आणि रुचकर असं हे खाणं आहे. निसर्गाच्या सान्निध्यात गोलाकार बसून गप्पा मारत याचा आनंद काही औरच म्हणावा लागेल. लहानपणापासून आबालवृद्धापर्यंत आवडणारं असं जेवण आणि ज्या अन्नपूर्णेनं हे तयार केलंय तिचं समाधान जेवण करणाऱ्याच्या चेहऱ्यावर खुलणाऱ्या आनंदाचं. बरं, याला अगदी साग्रसंगीत किंवा ऐटीत बसायची फार आवश्यकताही नाही. दूध भाकरी, ताक भाकरी, आमटी भाकरी, दही भाकरी, फोडणीची भाकरी, उसाच्या रसाची भाकरी असा अनेक प्रकार साध्या ताटात सुद्धा आपल्याला परमानंद देऊन जातात. पोळी भाजी, तूप पोळी, चहा पोळी, गुळ पोळी, खव्याची पोळी, गुळाची पोळी, पुरणपोळी हे सर्व प्रकार उदरभरणास परमप्रियच म्हणावे लागतील. भात खाण्याचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. आंबेमोहर, इंद्रायणी, बासमती, कोलम, बासमती तुकडा, दिल्ली राईस अशा अनेक प्रकारच्या जातीच्या तांदळाचा भात जेवणामध्ये आवडीनं खाल्ला जातो.
दूध भात, दही भात हे तर पटकन होणार आहे. गरम गरम भात, त्याच्यावर मुगाचं किंवा तुरीच्या डाळीचं साधं किंवा फोडणीचं वरण किंवा आमटी, साजूक तूप, लिंबू, आ हा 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 हा, काय त्याचं वर्णन करावं. अहो, भात आणि पातळ आमटी खाण्याची मजा तर काय वर्णावी. आमटीचे भुरके मारणं हे तर खासियतच. आणि हो, हे सगळ्यांना जमतं असं नाही बरं का. मांडी घालून खाताना आमटीच्या भुरक्याच्या आवाजानं चवीची दाद आपोआप मिळत राहते. आदल्या दिवशीचा राहिलेला शिळा भात, कांदा, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता घालून केलेला अगदी काय म्हणूया आपण त्याला, फोडणीचा भात अवर्णनीय म्हणावं लागेल. आणि बरं का, हा मेनू पंचतारांकित हॉटेलमध्ये कितीही पैसे दिले तरी मिळणार नाही हे मात्र नक्की. जिरा राईस आणि साधी डाळ किंवा डाळ तडका यानं सुद्धा पोटभर जेवण झाल्याचं समाधान मिळतं. काही जणांना भात आणि आंब्याचा रस खाण्याची आवड असते. <laughs> जरा निराळं वाटतं, पण खाणाऱ्याचा आनंद हा वेगळाच. भात पातळ भाजी, भात आमटी, सांडगे, पापडाची आमटी, भात सुकी भाजी, भात बटाटा, वांग, हरभरा, टोमॅटो यांची भाजी हा तर अगदी परमानंद आहे. शेपू, पालक, मेथी, आंबट चुका, चंदन बटवा, आळू, करडई, आंबाडी अशा अनेक पातळ भाज्यांना समाधानाची पावती मिळाल्याशिवाय राहत नाही. याशिवाय ग्रामीण भागात परिचित असणाऱ्या आणि शहरी भागात न मिळणाऱ्या रानभाज्या यांचा आस्वाद तर अफलातूनच. अतिशय पौष्टिक, सत्वयुक्त, शरीराला ऊर्जा देणाऱ्या या भाज्या नेहमी खाणाऱ्याला नशिबवानच म्हटलं पाहिजे. अहो, भाजी करण्याची पद्धतसुद्धा प्रत्येकाची निरनिराळी असते. डाळ भाजी, डाळ शेंगदाणे भाजी, पीठ पेरून केलेली भाजी, भात घालून केलेली आंबाडीची भाजी आणि त्या आंबाडीच्या भाजीवर तेलाची धार घालून ज्वारीच्या पातळ भाकरीबरोबर ती खाणं म्हणजे काय स्वर्गसुख. लग्नात केलेली आळूची भाजी तर अवर्णनीय असते. भात, आळूची भाजी याची मिश्र चव चाखायची असेल तर अस्सल खवय्ये होऊन ब्राह्मणी लग्न सोहळ्याला आवर्जून हजर राहायला पाहिजे. आणि समजा आपल्याला बोलवलं नसेल तर चुकल्यासारखं वाटलंच पाहिजे. खरं आहे ना? काही लोकांना चिकट्या भात तर काहींना फडफडीत भात आवडतो. प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तो खाल्ला जातो. दही भात हा जेवण पूर्ण करण्याचा शेवटचा मेनू. त्याच्यावर आंब्याचं किंवा लिंबाचं लोणचं घातलं की पूर्णानंद झाल्याशिवाय राहत नाही. काही लोकांना तर दहीभात म्हणजे प्राणप्रिय म्हणावं लागेल, इतका आवडतो. दहीभात खाल्ल्यामुळं सासूचं आयुष्य वाढतं असं देखील काही वेळा म्हटलं जातं. म्हणून जावई जेवायला आला तर त्याला शेवटी दहीभात खाऊ घालतात.
शेवग्याच्या शेंगाचं पिठलं, चकोल्या म्हणजे काही ठिकाणी त्याला डाळफळं पण म्हणतात, याची लज्जत मोठमोठ्या पदार्थांना लाजवेल इतकी लाजवाब आहे. आज फक्त डाळफळं केली आहेत असं म्हटलं की मांडी घालून मनसोक्त पोटभर खाण्याची मजा निराळीच आहे. आईच्या, पत्नीच्या, बहिणीच्या वाढणाऱ्या आग्रहानं संतुष्ट होऊन तृप्तीची ढेकर आल्याशिवाय राहत नाही. घरगुती मसाला, लोणचं, कुरडया, पापड्या, शेवया, सुकवलेल्या पालेभाज्या, सांडगे, पापड यासारख्या पदार्थांना आईचा हात लागला असल्यामुळं सगळ्या जगात भारी असं म्हटलं तर वावगं होणार नाही. माझ्या आईनं दिलंय या आपुलकीच्या आणि प्रेमाच्या चवीला जगात कुठेही स्थान नाही. अगं जरा घरचं लोणचं आणि कुरड्या पापड्या घेऊन जा असं म्हटल्यावर मुलीच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. माझ्या माहेरचं आहे असं म्हणून आवडीनं खाऊ घालणारी सुनबाई सासरी आग्रहानं खाऊ घालते. शेवयाची खीर, दूध केळीचं शिकरण किंवा सुधारस हा सुद्धा एक जेवणातला नेहमीचा आणि आयत्या वेळचा गोड पदार्थ आहे. सुधारस फक्त एवढं असलं की भाजी, आमटी, कोशिंबीर, चटणी हे नसलं तरी चालतं. बरं, हे पटकन करताही येतं, त्यामुळे याची फरमाईश झाल्याशिवाय राहत नाही. आणि या एका गोड पदार्थावर जेवण पूर्ण होत असतं. पूर्वी पाहुण्यांना या गोड पदार्थाचा खास मेजवानीचा बेत असायचा. हल्लीसारखं गुलाबजाम, बर्फी, म्हैसूरपाक, विविध प्रकारचे लाडू हे क्वचितच किंवा सणालाच आवर्जून केले जायचे किंवा आणले जायचे. कोशिंबीर याची आपण अनेक रूपं पाहतो. काकडीची कोशिंबीर, कांद्याची कोशिंबीर, गाजराची कोशिंबीर, टोमॅटोची कोशिंबीर यात दही, मीठ, तिखट किंवा हिरवी मिरची एकत्र करून आणि त्याच्यावर चरचरीत फोडणी घालून खाण्याची मजा ही निराळीच आहे. चटणी म्हणाल तर मिरची, खोबरं, कोथिंबीर, पुदिना अशा विविध मिश्रणयुक्त असलेली आणि सर्वांना हवी हवीशी वाटणारी ही चटणी कधी संपते हे कळत देखील नाही. हिरव्या लाल मिरचीचा लसूण घालून लोखंडी तव्यावर केलेला खरडा किंवा ठेचा हा तर परमप्रिय, तो सर्वांना आवडतो, पण <laughs> तो सर्वांना पचनी पडतोच असं मात्र नाही बरं का. तेव्हा खा जरूर, पण थोडं बेतानं. सणावाराला कुरडई, पापड्या, पालक, भजी हे नेहमीचे ठरलेले पदार्थ आणि आवडीनं खाण्याचं तळण. याच्या जोडीला गरमागरम पुरणपोळी, कटाची आमटी हमखास ठरलेली. काही वेळा श्रीखंडपुरी, बासुंदी, जिलेबी, बुंदीचे लाडू अशा पंचपक्वान्नाची अवीट गोडीही जिभेवरती बराच काळ रेंगाळत राहते. आणि असा हा मिष्टान्नाचा बेत झाल्यावर पानाचा विडा खाऊन डोळ्यावर अलगद निद्रा आली नाही तरच नवल.
आंब्याचा रस करणं आणि खाणं म्हणजे तर एक आनंदाचा सुखद सोहळाच असतो आणि तो खाण्यासाठी त्याची वर्षभर वाट पाहावी लागते. आमरस न आवडणारा माणूस विरळाच म्हणावा लागेल. पोळी पुरी याच्याबरोबर किंवा नुसता आमरस खाण्याचा आनंद हा अवर्णनीय म्हणावा लागेल. आंब्याचा रस, आंब्याचा मुरंबा, सुकवलेल्या किंवा ओल्या कैरीचं लोणचं हे तर वर्षभर केव्हाही पोळीबरोबर खायला आवडतं. कैरीचं पन्हं, कैरी घालून केलेली हरभरा डाळ हे वर्षातून एकदाच खाण्याचा योग असल्यामुळं याची चातकासारखी आतुरतेनं वाट पाहावी लागते. कैरी घालून केलेली आंबट गोड तूर डाळीची आमटी मनाला तृप्त करून जाते. उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी, थालीपीठ, काकडी, कोशिंबीर, बटाटा पापड्या, बटाटा वेफर्स, वऱ्याचे तांदूळ, चिंच घालून केलेली शेंगदाण्याची आमटी, खजूर असे अनेक पदार्थ आवडीनं खाल्ले जातात. उपवास याचा अर्थ <laughs> देवाचं नामस्मरण करावं असं अपेक्षित आहे, पण हे कमी आणि फराळावर अधिक लक्ष असं बऱ्याच वेळा दिसून येतं. आधी पोटोबा मग विठोबा, काय बरोबर आहे ना मित्र हो? उडीद डाळीचं पातळ घुटं म्हणजे आमटी, हुलग्याची उसळ किंवा हुलग्याचं माडगं हे पदार्थ जुने असल्यामुळं बहुतेकांना आता माहीत देखील नसतील. अंगात थोडी कणकण, थंडी, ताप, सर्दी यासाठी घरगुती उपाय म्हणून पूर्वी केले जायचे. मुगाचं वरण, टोमॅटो सार, भाताची पेज याचाही चवीनं जेवणामध्ये समावेश असायचा. वांग्याची भाजी ही एक अतिशय चमचमीत आणि आवडीची भाजी आहे. भाकरी आणि भाताबरोबर भरलेली वांगी, वांग्या बटाट्याचा रस्सा लाजवाब. भेंडी, भोपळा, कारलं, ढोबळी मिरची, दोडका, गाजर, मुळा, बीट या आणि अशा अनेक फळभाज्या ह्या नित्याच्याच आहेत. फणसाची सुरणाची भाजी सहसा जास्त ठिकाणी करत नाहीत, पण कोकणात फणसाची भाजी खाण्यासाठी आवर्जून जावं. स्वर्गसुख म्हणजे काय हे भाजी खाल्ल्यावरच कळतं. सुरणाच्या भाजीला फारसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळं खवय्यांची संख्या कमीच आहे. कांदा, लसूण, आलं या गोष्टी घरात नाहीत असं होत नाही. प्रत्येक पदार्थाची चव वाढवण्यासाठी याचा उपयोग आवडीनं केला जातो. कांदा भजी हा तर तोंडाला पाणी आणणारा आणि गप्पांना ऊत आणणारा पदार्थ म्हणावा लागेल. भजी आणि चहा ही तर संध्याकाळची मेजवानीच. बटाटेवडा हा सर्वांचा आवडीचा आणि कमी पैशात पोट भरण्याचा हा छान मेनू. काबाड कष्ट करणारे विद्यार्थी, आबालवृद्ध या सर्वांना प्रिय असलेला बटाटेवडा, तळलेली हिरवी मिरची, खोबऱ्याची सुकी तिखट लाल चटणी म्हणजे मजाच मजा. मिसळ म्हणजे अनेकांचा जीव की प्राणच. साधी मिसळ, जैन मिसळ, कोल्हापुरी मिसळ, त्याच्यावर रस्सा आणि अस्सल तिखट तर्री, वा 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 वा, क्या बात आहे. सुकी भेळ, ओली भेळ यांना तर प्रसिद्धीची गरजच लागत नाही. अहो, एकमेकांच्या गप्पांनी चर्चेनी याची प्रसिद्धी जगभर पोचल्याशिवाय राहत नाही. लोणचं लोणचं नुसतं म्हटलं रे म्हटलं की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. कैरीचं लोणचं, लिंबाचं गोड आणि तिखट लोणचं, माईनमुळ्याचं लोणचं, हळदीचं, करवंदाचं, गाजराचं असे अनेक प्रकार जरी असले तरी जेवताना कैरीचं लोणचं तोंडी लावायला घेतलं नाही असं मुळी होतच नाही. रव्याची, गव्हाची, शेवयाची खीर म्हटलं की दूध, साखर, काजू, बदाम, मनुका, केशर हे पदार्थ आवडीनं घालून केलेली खीर खाण्यापेक्षा पिण्यातच जास्त मजा आणि आनंद वाटतो. दुधी हलवा, गाजर हलवा ही तर खवय्यांची फरमाईशच म्हणावी लागेल. उसाची तयार केलेली ताजी काकवी ही फक्त उसाचं गुऱ्हाळ चालू असलं तरच खाण्याची मजा आहे. जेवणात फक्त काकवी असली तर इतर बाबी नसल्या तरी चालतात किंवा गौणच. हो, ज्यांना गोड खायला आवडतं त्यांची तर काकवी खाणं म्हणजे दिवाळीची पर्वणीच. तांदळाचे पोहे, ज्वारीच्या लाह्या, मक्याच्या लाह्या, मखना हे कोणत्याही वेळी खाल्लं तरी चालतात. मका हा जवळपास बऱ्याच देशात पिकत असल्यामुळं पॉपकॉर्न या शब्दामुळं मक्याच्या लाह्या प्रसिद्ध झाल्या आणि वरच्या परदेशी संस्कृतीत त्या जाऊन बसल्या. भारतामध्ये ज्वारीचं उत्पादन ठराविक भागात असल्यामुळं ज्वारीच्या लाह्यांची आवड आणि त्याचे चाहते फार कमी प्रमाणात दिसतात. चहा, coffee, juice, ice cream, soup यात अनेक प्रकार असल्यामुळं दुकानात गेल्यावर आपल्याला माहीत नसल्यामुळं गोंधळ निर्माण होतो आणि कोणती ऑर्डर द्यायची हेच कळत नाही. सरबतामध्ये लिंबाचं, कोकमचं सरबत, कैरीचं पन्हं, सोलकढी हे कुणाला आवडत नाही असं होत नाही. पुदिना, गुलाब पाणी, कोथिंबीर या घटकांमुळं याचा आस्वाद उन्हाळ्यात पुन्हा पुन्हा आवडीनं घेतला जातो. आता महाराष्ट्रीयन पदार्थांच्या बरोबर इतरही खाद्यसंस्कृतीची चव घ्यायला काय हरकत आहे. पंजाबी पदार्थांमध्ये रोटी, नान, कुलचा, व्हेज मराठा अंगारा, पनीर बटर मसाला आणि पनीर घातलेले अनेक पदार्थ. साऊथ इंडियन पदार्थांमध्ये इडली, डोसा, बटाटेवडा, सांबार, लेमन राईस यासारखे अनेक राईस. चायनीजमध्ये Schezwan rice, manchow soup, tomato soup, noodles, noodles rice यासारखे अनेक पदार्थ. परदेशी पदार्थ यात पिझ्झा, बर्गर, बटाटा चिप्स यासारखे अनेक. पिण्यासाठी बाटलीमध्ये पाणी किंवा सॉफ्ट ड्रिंक्स इत्यादी. फळांमध्ये आंबा, चिक्कू, मोसंबी, संत्री, केळी, अननस, पेरू, डाळिंब, सीताफळ, रामफळ, फणस, टरबूज, कलिंगड, सफरचंद, द्राक्ष आणि इतर सीझनल.
ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, जर्दाळू, अंजीर, काळ्या मनुका, बेदाणे आणि गरिबांचे काजू म्हणजे शेंगदाणे. बारीक शेव, फरसाण, पापडी, खारे शेंगदाणे, तिखट शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे हे तर गप्पा मारता मारता कधी संपतात ते कळतच नाही. बेकरीचे पदार्थ यात पाव, खारी, टोस्ट, बिस्किट, केक, पॅटीज यासारखे अनेक पदार्थ मुलांना कधीमधी खायला उत्तमच, पण ज्येष्ठांना पथ्यपाणी सांभाळून केव्हा तरी खायला काय हरकत आहे. आवडीचे पदार्थ तर आपण नेहमीच खात असतो, पण न खाल्लेले पदार्थ खाऊन बघायला काय हरकत आहे. चला तर मग कधी करायची सुरुवात? मित्र हो, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. जठराग्नी पेटवणारं हे वर्णन ऐकून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल आणि आत्ता सांगितलेल्या अनेक पदार्थांची चव घेताना आमची आठवण तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. लेखक बी आर आचार्य, चिंचवड, पुणे. त्यांचा संपर्क क्रमांक nine eight two three six two four one nine five या नंबरवर आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण जरूर कळवावेत किंवा मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांनाही कळवू शकता. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.